आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी सुरू असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा संप सुरू असून आज हजारोच्या संख्येने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. शासनाने यापूर्वी ग्रॅज्युएटी आणि पेन्शनच्या संदर्भातील मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात आंदोलकांना आश्वासन दिले होते. मात्र या संदर्भात अजून कोणताही जी आर न काढल्याने मोर्चा काढण्यात आला आहे. या संपामुळे शिक्षण व आरोग्य सेवा बाधित होण्याची शक्यता आहे. मानधनवाढ, पेन्शन आणि इतर मागण्यांबद्दल कोणतेही आश्वासन दिले नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी नाराजी व्यक्त करत हा मोर्चा काढलाय. दीड हजार रुपयांची मानधनवाढ एप्रिलपासून दिल्यामुळे आता पुन्हा वाढ देता येणार नाही असे कारण देण्यात आले आहे. मात्र ही वाढ अतिशय अपुरी असून आशा सेविका इतकी मानधनवाढ मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
आमचा अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप हा चार डिसेंबर पासून सुरू आहे आणि आज म्हणजे बारा तारीख येऊनही आमच्या मागण्याचा कुठलाच विचार केलेला नाही आहे. त्यामुळे आम्ही वारंवार आंदोलन करतोय, धरणे आंदोलन करतोय, पूर्ण जिल्हाभर पूर्ण महाराष्ट्रभर हे सुरू आहे, परंतु सरकारला अद्यापही कुठलीच जाग येत नाही आहे. आमच्या मागण्या ह्या साध्या आहेत, काही आम्हाला आम्ही फार मोठं पेन्शन किंवा फार मोठं आम्ही मानधन वेतन मागत नाही आहे. आमचं आहे की आम्हाला आम्हाला पेन्शन द्या, कारण आमचं पासष्ट वर्षाचं वर रिटायरमेंटचं आहे, त्यानंतर आमची परिस्थिती ही भयानक होणार आहे. तरी आमच्या महिला बरेच एकोणतीस वर्ष झाले आज नोकरी करून राहिल्या, तर त्यांना दरमहा पेन्शन पेन्शन द्यायला पाहिजे, ग्रॅज्युएटी द्यायला पाहिजे, ज्या गुजरात सरकारने दिलेली आहे त्याप्रमाणे maharashtra सरकारने पण ग्रॅज्युएटी द्यायला पाहिजे, आम्हाला उन्हाळी रजा दिला पाहिजे आणि जो आहाराचा अल्प दर आहे तो अल्प दर तो आठ रुपये प्रति लाभार्थी दिला पाहिजे आणि जे कुपोषित मुलं आहेत त्यांना चोवीस रुपये दिला पाहिजे, अशा आमच्या मागण्या आहेत. परंतु या सरकारला काहीच जाग येत नाही आहे. आम्ही वारंवार करून राहिलो, आम्ही नागपूरला गेलो, मुंबईला गेलो, परंतु आम्हाला नुसतं आश्वासन देत आहेत. आम्ही काय मागतो की आम्हाला फक्त लेखी आश्वासन द्या आणि आमच्या मागण्या पूर्ण करा. आज ज्या आशा सेविका आहेत आम्हा आमच्या त्या आशा सेविकांना पण सतरा दिवस त्या संपावर होत्या, त्यांना खेळत खेळत जसं आश्वासन दिलं की तुम्हाला पंधरा हजार देऊ, गटप्रवर्तकांना अठरा हजार देऊ, परंतु त्यांना नुसतं पानं पुसलेले आहे, त्यांना चॉकलेट दिले, त्यांना कुठल्याही प्रकारचं कुठलंही मानधन वगैरे वाढवून दिलेलं नाही आहे. तीच परिस्थिती आमची अंगणवाडी सेविकांची आहे. म्हणून आम्ही आज आशा सेविकांच्या सोबत आम्ही पण या संप आमच्या बरोबर त्या पण संपात आलेले आहे आणि आमचं नेतृत्व नयन गायकवाड, दुर्गा देशमुख, सुनीता पाटील, सुरेखाताई ठोसर अशा सर्वजणी आम्ही या नेतृत्व करत आहे आणि दिनांक चार डिसेंबर पासून आम्ही हा संप करत आहोत. अजूनही पण आम्हाला अजून कुठलंच लेखी आश्वासन मिळालेलं नाही आहे आणि आमच्यावर दडपशाही आणून राहिले आहे. आमचे कुलप फोडतात, आम्हाला बळजबरी पत्र देत आहेत आणि मुलं वंचित राहतात असं म्हणतात. मुलं वंचित राहतात, आम्हालाही आमच्या मुलांची काळजी आहे. आम्ही गाव पातळीवर काम करतो, आम्हाला आमच्या मुलांची काळजी आहे, परंतु सरकार आमच्या पदरात काहीच पाडत नाही आहे. जिथे पाच वर्ष आमदार खासदार राहतात त्यांना पेन्शन भरघोस मिळते आणि आम्ही तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष जनतेची सेवा करूनही आम्हाला काहीच मिळत नाही. ज्या तळागाळातल्या लोकांचं आम्ही काम करतो, पूर्ण गावागावात आम्ही काम करतो, परंतु आम्हाला कुठलंच मानधन दिलं जात नाही. आम्ही कोरोना काळात काम केलं, सर्वजण घरात बसले होते, तेव्हा आम्ही कोरोना काळात आम्ही घरोघरी जाऊन कामं केलेले आहे, आहार पुरवलेला आहे त्यांना मुलांना, परंतु आमची सरकार हे कुठलीच दखल घेत नाहीये आणि आम्हाला एक आम्ही लेखी आश्वासन मागतो तेवढं पण आम्हाला देत नाहीये. त्यामुळे आम्हाला वारंवार रस्त्यावर यावं लागत आहे. कंटाळून गेलो आम्ही या सरकारला. आम्हाला काहीतरी न्याय मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.